नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी घेतली शपथ. महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सायंकाळी मुंबई येथे झालेल्या शानदार सोहळ्यामध्ये शपथ घेतली. राज्यपाल यांनी फडणवीस यांना मंत्रिपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपा अध्यक्ष JP Nadda, ज्येष्ठ मंत्री नितीन गडकरी, त्याचबरोबर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह देशातील उद्योगपती, चित्रपट क्षेत्रातील अभिनेते अभिनेत्री, त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रातील दिग्गज यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपालांनी या दोघांनाही शपथ दिली. शपथविधी समारंभ पूर्ण होताच तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वत्र फटाकेबाजी करून आतिषबाजी करत आपला आनंद व्यक्त केला. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अभिनंदन करून पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपापल्या नेत्यांची निवड झाल्याबद्दल परभणीत कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी केली. परभणी शहरातील शिवाजी चौक या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शंकर भागवत, सामाजिक कार्यकर्ते अजमत खान रोडगे, माजी नगरसेवक राजू शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये फटाक्याची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आपला आनंद साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापाठोपाठ भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विलास मामा चांदवडकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सायंकाळी मध्यवस्तीतील गांधी पार्का भागात कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी सुभाष डहाळे, अमोल डहाळे, सुरेंद्र टाक, अमोल देशपांडे, अमोल कुलथे, विवेक कुलथे, संकेत सराफ, अशोक डहाळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.